सध्याच्या सरकारमध्ये गुंड प्रवृत्ती जोपासली जात आहे. सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटातील आमदारांचा माज काही कमी व्हायचे नाव घेत नाही. इथेच आणायचा होता का महाराष्ट्र माझा, अशी टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारानंतर वडेट्टीवार यांनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केली. ते भाजप सोबत सुद्धा गद्दारी करणार आहेत. एकनाथ शिंदे मुख्यतः महाराष्ट्रात फक्त गुन्हेगार पैदा होतील. महाराष्ट्रात गुंड घडवण्याचे काम मुख्यमंत्री करत आहेत. त्यांनी माझे करोडो रुपये खाल्ले. त्यांच्या खासदार मुलाने सगळीकडे भ्रष्टाचार केला आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षातील ज्येष्ठ नेत्यांपुढे या सर्व गोष्टी मांडल्या, पण त्यांनी त्यावर काहीही कारवाई केली नाही. महायुतीतील आमदार गणपत गायकवाड यांचे हे शब्द ऐकून महाराष्ट्रातील जनतेला या अपात्र या महायुतीचे भयंकर रूप लक्षात आले असल्याची खरमरीत टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटातील आमदारांचा माज काही कमी व्हायचे नाव घेत नाही. भाजपवाल्यांचे बॉस सागर बंगल्यावर आणि शिंदे गटाचे बॉस वर्षा बंगल्यावर बसून आहेत. त्यामुळे राज्यातील पोलीस आणि कायदा आपण धाब्यावर बसून हा माज नाचवू शकतो, हा आत्मविश्वास दोन्ही पक्षातील आमदार आणि पदाधिकाऱ्यांना आलेला आहे. गृहमंत्र्यांच्या पक्षातील आमदारच पोलीस ठाण्यात गोळीबार करतात. कायदा आणि सुव्यवस्थेचे इतके धिंडवडे निघालेला असा आपला महाराष्ट्र कधी नव्हता.
खरं तर मला या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढते आहे आणि सत्ताधारी आमदार विशेष करून पोलीस स्टेशनमध्ये कायदाच हातात घेत असतील आणि सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते, तर या राज्यातील जनतेने कुणाकडे बघायचं? खरं म्हणजे त्यावेळेस म्हणत होते कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, आता तीच वेळ आली कुठे खड्ड्यात घातला महाराष्ट्र माझा, अशी परिस्थिती राज्यामध्ये आलेली आहे. आणि यामध्ये कोणी सत्ताधारी असो की विरोधी, अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर पोलिसाच्या कॅबिनमध्ये, पी आयच्या कॅबिनमध्ये गोळीबार करत असेल तर हा सरावलेला गुन्हेगार आणि गुंड आहे, त्यापेक्षाही मोठा हा सराईत म्हणजे क्रिमिनल आहे. याची हिंमत एवढी वाढली सत्तेच्या भरोशावर की एवढी दादागिरी वाढली की यांना परवा एका कोकणातल्या आमदारांनी म्हणाले ना, त्याप्रमाणे पोलीस प्रशासन शासन हमारे पीछे आणि त्यामुळं आम्हाला कोणाच्या बापाची भीती नाही. ही जी भाषा आहे ही भाषा जर अशीच वाढत गेली तर मला वाटतं की महाराष्ट्रातील राजकारण, महाराष्ट्रातील एकूणच वातावरण हे अत्यंत घातक विदारक होईल. आणि याला सरकार म्हणून खरं तर या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून जे काही मी म्हणालो की यामध्ये सगळ्या तीनही पक्षामध्ये एक सुप्तवार कोल्ड वॉर चाललेला आहे, त्याची प्रचिती आता येत आहे. जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा या लोकांचे आपसातील मारामाऱ्या, गोळीबार, खून हे सगळं भविष्यात तुम्हाला बघायला मिळेल.
हे जो वाद झालेला आहे तो मुळात एका जमिनी संदर्भात झाला आहे, न ज्यांच्यावर गोळीबार झाला आणि ज्यांनी केला त्यांची दोघांची जमीन नाही, मात्र ते कुठेतरी जमिनीचा एक जे भूमाफिया.
नाही ना, भूमाफियाचाच विषय आहे. भूमा सगळीकडे भूमाफिया असेल किंवा आता म्हणजे क्राईम वार ज्याला म्हणतो ते सगळं काय आता सुरू झालेलं आहे. पैसा हा सर्वोच्च ठरला या सरकारमध्ये. धन पैसा कमवणं, आडमार्गाने, चुकीच्या मार्गाने, गैरप्रकारातून, भ्रष्टाचारातून जमिनी हडपणं, अनेक उदाहरणं देता येईल. आता हे तर तेही मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात हे होणं आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्य मुख्यमंत्र्यांचे कार्यकर्ते एका बाजूला आणि आमदार एका बाजूला, तर आपण अंदाज घ्या पुढच्या निवडणुकामध्ये काय होईल याचा अंदाज महाराष्ट्रातील जनतेने घ्यावा.
त्यांनी ज्यांनी गोळीबार केला ते आमदार म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी ही गुन्हेगारी पोसून ठेवली. हे
असं हे आमदारांनी गोळीबार करायचा आणि मुख्यमंत्र्यांनी गुंड पोसलेत. गुंड तर मला सगळी बाजूलाच दिसत आहेत. हे काही कमी गुंड आहेत, त्यांचेही गुंडे नाही, यांचेही गुंडे, सगळेच गुंडे पोसलेले आहेत. गुंडे पोसूनच राजकारण महाराष्ट्रात चाललेलं आहे. एकीकडे गुंडे, दुसरीकडे केंद्रीय यंत्रणा.
भाऊ, अनिल बोंडे यांनी काँग्रेसचे जे यशोमती ठाकूर आहेत त्यांना रानटी जनावर म्हटलेलं आहे, डुक्कर असं म्हटलेलं आहे.
नाही, महिलाच्या संदर्भात यांची विकृती हे नेहमीच दिसून आली. महिला पैलवानांच्या त्यांच्या महिला पैलवानांचं ज्या पद्धतीनं शोषण झालं त्यावेळेस त्या खासदाराला पाठिंबा घालणारी हीच वृत्ती आहे. त्यामुळे अशा धेंडाकडून हीच अपेक्षा असणार. हे धेंड असतात, धेंडालाही लाजवणारी ही प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्ती त्या मुखातून बाहेर पडत आहेत.
काल महाविकास आघाडीची बैठक पार पडली जागा वाटप संदर्भात. प्रकाश आंबेडकर फारसे हे नाही, काल इंडी इंडी आघाडी संपलेली आहे असं वक्तव्य त्यांनी सगळ्यांनी.
काँग्रेस बाबत
पण ते इंडिया आघाडीपेक्षा ते असंही म्हणालेत की महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत आणि आम्ही सकारात्मक आहोत. तुम्ही त्यातला निगेटिव्ह काय घेता, पॉझिटिव्ह घ्या. बैठकीत आले, चर्चा झाली, चर्चेची फेरी एक संपली, दुसरी फेरी सुरू होईल. ज्यावेळेस जागा वाटप एका झटक्यात काही होत नाही. दोन भावाचं जमिनीचं वाटप असेल तरी त्याला पाच वेळा मोजणी करावी लागते. तर चार पक्ष ज्यावेळेस एकत्र येतात आणि आघाडी करतात त्यावेळेस चर्चेच्या फेऱ्या चालत असतात.
विदर्भ विदर्भातल्या जागा वाटपाचा फॉर्म्युला सहा काँग्रेस, दोन उबाठा आणि एक एक वंचित, राष्ट्रवादी असं काही ठरलं आहे असं दिसतं.
नाही नाही, ही चर्चा आहे, हा फायनल नाही, हे शेवट हे काही अंतिम झालेलं नाही. चर्चेमध्ये या गोष्टी पुढे आलेल्या आहेत. मी नगरला जाणार होतो, तुम्ही विचारला म्हणून मुद्दाम सांगतोय, परंतु मला मी मी भुजबळ साहेबांच्या जे काही आंदोलन त्यांनी केलं सुरू केलं किंवा त्यांनी जी सभा आज त्यांची ओबीसीची सभा आहे, विशेष म्हणजे भुजबळ साहेबही त्या ठिकाणी जात आहेत, मी पण जाणार होतो, परंतु मला मतदारसंघातले पूर्वनियोजित कार्यक्रम होते आणि काल मला थोडा रात्रीचा प्रवास स्पॉन्डिलोसिस असल्यामुळे करता आला नाही, त्यामुळे मी आजच्या सभेला जाऊ शकलो नाही, पण पुढच्या सभेला मी नक्की जाणार आहे. ओबीसीच्या लढ्यामध्ये मी पूर्णतः सोबत आहे, कोणीही लढाई लढोत त्या लढाईसोबत मी राहणार आहे आणि माझाही दौरा पूर्वनियोजित मी करणार आहे. ज्या ओबीसींचे शक्तीस्थळं आहेत त्या ठिकाणी मी जाऊन तिथून माझ्या यात्रेची मी पण सुरुवात, आम्ही सगळे एकत्र आहोत. ओबीसीच्या विषयासाठी, ओबीसीच्या लढ्यासाठी, ओबीसी ज्या पद्धतीनं जे परिपत्रक काढलंय ते परिपत्रक अत्यंत चुकीचं आहे, मराठा समाजालाही डुबवणार आहे आणि ओबीसीचाही उद्रेक पुढे आणणार आहे. भविष्यात कोण कुठे जावोत आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण आमच्या नेत्यांची, राहुलजींची भूमिका स्पष्ट आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्यातून हे जे काही ते म्हणतात की नेहमी हे स्क्रीनिंग ज्या वेळेस होईल त्यावेळेस त्यांचा त्यांचा हिस्सा त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून आज ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटचा निर्णय न होता किंवा कॅबिनेटपुढे विषय न नेता हे जे काही परिपत्रक काढलं ते तकलादू आहेच मुळात, त्याच्यातून काही फायदा होणार नाही. परंतु अशा याच्यामुळे सम ओबीसी समाजाचं मात्र नुकसान होताना दिसते आणि त्यामध्ये ओबीसी जर लढ्यासाठी सिद्ध झाला असेल तर नैतिक जबाबदारी माझी ती आहे आणि ती मी पूर्ण पार पाडल्याशिवाय राहणार नाही.
अंजली दमानिया यांनी काल छगन भुजबळांवर आरोप केले, ते भाजपच्या वाटेवर असे त्यांनी म्हटलं.
नाही, आता मला माहीत नाही, त्यांनी त्याचा ते म्हणलेत की माझ्याशी कुठलीही बोलणी नाही, मी जाणार नाही असं म्हटले नाही, पण माझ्याशी अशा पद्धतीचा कुठलाही संवाद नाही एवढं ते बोललेत. त्यावरून एवढा विश्वास आहे की त्यांना ज्यांनी छळलं आणि अडीच वर्षाचा प्रवास आठवणीत आणि स्मरणात ठेवतील ते, आणि ओबीसीचा ते कुठेही गेलेत किंवा आम्ही कुठेही गेलो पण ओबीसी मात्र संघर्षासाठी उभा राहील असं मी मानतो. आणि म्हणून मुद्दाम आपल्याला सांगतो की ओबीसी हा लढ्यासाठी सिद्ध झाला आहे, त्याच्या हक्कासाठी सिद्ध झाला आहे आणि मराठा समाजाच्या संदर्भात त्यांचं कुठलंही कोणी देऊ नका असं कोणी म्हणत नाही. मराठा समाजाला देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता द्या, पण हे सगळे वारंवार धक्के लावण्याचं काम आणि खड्ड्यात ढकलण्याचं काम जे काही चाललेलं आहे ते मात्र निश्चितपणे निंदनीय आहे आणि निषेधार्ह आहे. Okay, thank you.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.